नमस्कार, कलादर्पणमध्ये आपले स्वागत. आज आपण श्रीकृष्णाची गवळण म्हणणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दही ठेवलंय शिक्क्यावरी म्हणतो दे मजला लवकरी. दही ठेवलंय शिक्क्यावरी म्हणतो दे मजला लवकरी. शिक्के तोडूनी माट फोडूनी आणलंय दारात. शिक्के तोडूनी माट फोडूनी आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला बांधीन उकळाला दोर बांधीन पायाला, तुला बांधीन मी उकळाला दोर बांधीन मी पायाला. गर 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 उकळ फिरून आणलंय दारात. गर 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 उकळ फिरून आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. एका जनार्दनी भाव सद्गुरुला शरण जाव, एका जनार्दनी भाव सद्गुरुला शरण जाव. रंग सावळ्या रूप गोजरे भरलंय मनात, रंग सावळा रूप गोजरे भरलंय मनात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.